नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र एकोणचाळीसावी आणि कथा ऐकणार आहोत सारी प्रेमानं नांदा. रात्रीची वेळ होती. दूरवर कुत्री भुंकत होती. माझी सखूमावशी आईची शुश्रूषा करीत होती. ती जन्मतःच जणू परिचारिका म्हणजे नर्स होती. तिनं आईचं अंथरूण बदललं, उशाला स्वच्छ उशी दिली. दर दोन दिवसांनी ती आईचं अंग गरम पाण्याने पुसायची. तिनं बरोबर थर्मामीटर आणला होता. त्यानं ती आईचा ताप पाहायची. वाढला असला तर आईच्या कपाळावर पाण्याची पट्टी ठेवायची. आईची जेवढी म्हणून काळजी घेणं आवश्यक होतं तेवढी ती घ्यायची. आईला ती मऊ भात देत असे. तिनं दुधाचा रतीब लावला. रतीब म्हणजे वरवा. आईला दूध ताक द्यायची. तिनं येताना मोसंबी आणली होती, त्याचा रस काढून आईला द्यायची. सबंध जन्मात कधी झाली नाही एवढी चांगली व्यवस्था तिनं आईची ठेवली. आयुष्यभर आईचे अतोनात हाल झाले होते, पण मरताना तिनं हाल होऊ दिले नाहीत. मावशी म्हणजे मूर्तिमंत कळकळ आणि सेवा होती. आईचा आजार कमी होण्याऐवजी वाढतच चालला. म्हणून मुंबईत असलेला माझा मोठा भाऊ गजानन चार दिवस रजा काढून आईला भेटायला आला. आजारी आईला पाहून त्याला भडभडून आलं. आई, तुझी काय दशा आहे ग? तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमनं आईनं कसे हाल काढले, जप्ती कशी झाली ही सारी माहिती भावाला सांगितली. त्यानं तो दुभंगून गेला. नोकरी सोडून आईच्या सेवेसाठी तिथे राहतो असं म्हणू लागला. पण आईनं तसं करायला नकार दिला. उलट त्यानं पगारातून पाच रुपये पाठवले म्हणजे त्याचं कौतुक केलं. आई म्हणाली, गजू, सध्या सखूमावशी इथं आहे, नोकरी आधी मिळत नाही, ती सोडून कसं चालेल? त्यांना पाच रुपये पाठवत जा. दोन रुपये पाठवलेस तरी चालतील, पण दर महिन्याला आठवण ठेवून पाठव हो. दादा परत मुंबईला जायला निघाला. अभागी श्यामप्रमाणेच अभागी दादाही निघाला. आईचं हे शेवटचं दर्शन याची त्याला कल्पनाही नव्हती. आईच्या पायावर त्यानं आपलं डोकं ठेवलं. आईच्या तोंडाजवळ आपलं तोंड नेलं. आईनं त्याच्या तोंडावरून डोक्यावरून आपला अशक्त प्रेमानं भरलेला हात फिरवला. जड आवाजात ती म्हणाली, जा बाळ, काळजी करू नकोस. श्यामला पत्र पाठवून मी बरी आहे असं कळव. उगीच काळजी नको त्याला. सारी प्रेमानं नांदा. एकमेकांना कधी अंतर देऊ नका. जड अंतःकरणानं माझा दादा मुंबईला परत गेला. बालमित्रांनो, आपण बहीण भावंड आईच्या वडिलांच्या माघारी एकत्र एकोप्यानं सुखानं नांदायला पाहिजे, हेच यातून आपण शिकावं. चला तर मग आपण इथेच थांबूया. परत पुन्हा भेटूया पुन्हा एक गोष्ट घेऊन. तोपर्यंत नमस्कार.